सोलापूर शहरात निलमनगर MIDC या भागात महाराष्ट्र शासनाने ताडी दुकान नामंजूर केले. तसेच नागरिकांच्या विरोधामुळे सदर दुकानास चालू करण्यास स्थगिती दिली होते. तेव्हापासून ते दुकान बंद होते. परंतु पुन्हा सदर ताडी दुकान दिनांक 21/1/2024 पासून सुरू झाले आहे. हे दुकाने बंद करा या मागणीसाठी सिद्धेश्वर पेठ पूनम गेट येथे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गट कामगार सेलच्या वतीने आंदोलन करण्यात आले.
महाराष्ट्र शासनाचा, महाराष्ट्र शासनाचा.
नमस्कार, मी रमेश बनताटे. नीलमनगर भागात 2021मध्ये ताडी दुकान सुरू करण्याचा प्रयत्न केलेले आहेत. त्यावेळेस आम्ही गुत्तेदारांना आणि जागा मालकांना हात पाय जोडून विनंती केलेली आहे की या ठिकाणी शिंदीखाना चालू करू नका, पण तू सगळ्यांच्या विनंतीस डावलून त्यांनी जबरदस्तीने पत्राशेड उभं केले आणि परवानासाठी त्यांनी अपील दाखल केले. 2021पासून आत्तापर्यंत आम्ही पुरावा करीत आहोत महाराष्ट्र शासनाला, उत्पादन शुल्कला आणि जिल्हाधिकार्यालयाला. अनेक वेळा आम्हाला हेरिंगला बोलवले, हेरिंगला गेलं. शिवकुमार शिवशंकर साहेब असताना त्यांनी स्पष्ट, सॉरी, शंभरकर साहेब असताना त्यांनी स्पष्टपणे सांगितले होते की ज्या ठिकाणी विरोध असेल त्या ठिकाणी आम्ही परवाना देणार नाही. परंतु त्या साहेबांच्या बदली झाल्यावर आता जे नवीन साहेब आलेले आहेत, आशीर्वाद साहेब, त्यांनी एका हेरिंगमध्ये त्यांना परवाना दिलेला आहे. आम्ही 2 ते 2.5 वर्ष झालं हेरिंगसाठी फिरतोय आणि मुंबईला देखील आम्ही जाऊन आलेलो आहे स्वतःच्या खर्चाने. आम्ही सगळे कामगार वर्ग आहे असून देखील आम्हाला त्या ठिकाणी ताडी दुकान नको म्हणून स्वखर्चाने आम्ही जाऊन आलेले आहे. आणि त्या साहेबांनी सुद्धा सांगितलेलं आहे, त्यांनी या नोटीस पाठवलेलं आहे की ते तुम्ही निवारून घ्या म्हणून. परंतु आता आम्हाला जेवढं आम्ही फिरलं आहे, विनंती केली आहे त्या सर्वांना डावलून जिल्हाधिकार्यालयाने त्यास परवानगी दिलेली आहे. जिल्हाधिकार्यालयात आम्ही जाऊन विचारले असता त्यांनी म्हटले की उत्पादन शुल्काकडून आम्हाला जे माहिती मिळाली आहे त्या आधारावर आम्ही मान्यता दिलेली आहे. आणि काल आम्ही उत्पादन शुल्क अधिकारी साहेबांना भेटले असता त्यांनी जिल्हाधिकाऱ्यावर ढकलतात, असं सगळं ढवळाढवळी करत आहेत. तरी याच्या कुठंतरी थांबवावं. आणि आमच्या गल्लीत रस्ता एकदम अरुंद आहे, भाजी मार्केट आहे, बिडी कारखाना आहे, किराणा दुकान आहे, लेडीज दुकान आहे, म्हणजे जास्तीत जास्त लेडीज तिथनं ये जा करत असतात. तर त्या आणि कॉलेज मुली पण जास्त आहेत. आत्ता आता आमच्या मुली शिकत आहेत. आत्तापर्यंत आम्ही कामगार होतो, सगळं चालून गेलं, जसं पिलो केलो, सगळं जे केलं असतील झालं. पण आता आमचे मुलं सगळे शिकत आहेत, तर त्यांना काय म्हणजे संदेश जाणार त्या ताडी दुकानातून? दररोज त्यांना बघत जायचं, बघत यायचं आणि लोक येतात जातात, त्या मुलांना आम्ही काय म्हणून सांगायचं? तर त्यांनाही त्रास आहे, आम्हालाही त्रास आहे. एकूण त्या गल्लीत आम्हाला ताडी दुकान नको म्हणजे नको आहे आणि आम्ही होऊ देणार नाही. हा तर एक लहानसा निषेध आहे किंवा धरणे आहे, पण यापुढे आम्ही जास्तीत जास्त मोठं करणार आहे. जिथपर्यंत जाईल तिथपर्यंत आम्ही करणार आहे. आणि शासनाला आम्ही विनंती करून सांगतो की जे परवाना दिलेला आहे ते तातडीनं थांबवावं, अन्यथा जन आंदोलन हा फार मोठ्या प्रमाणात होणार आहे. जय महाराज.
Rajyvaarta News channel, राज्यातील विशेष घडामोडीवर कडी नजर. आमच्या राज्यवार्ता चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.